मित्रांनो, आपण ज्यावेळेस आंबा आंब्याची काढणी करत असतो त्यावेळेस चांगला पाड आलेला आंबा कसा असतो त्याबद्दल आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं. त्याशिवाय आंबा काढताना अशा देठासहित आंबा काढायचा. जर तुम्ही असा इथून तुटला तर याचा रुचीक पडून आंबा खराब होऊ शकतो आणि तिथं काळे डाग पडतात. त्यासाठी आंबा काढताना काय नेहमी असा देठासहित काढायचा, खाली ठेवल्यानंतर. आणि तोडलेला आंबा कधी उन्हात ठेवायचा नाही. तोडलेला आंबा कंपल्सरी तुमचा जर सावलीत गेला पाहिजे. उन्हात जर झालं तर आंबा तो तुमचा खराब होतो. तर तुम्ही आता बघताय तर आपण आंब्याला बॅगिंग वगैरे केले होते आणि बॅगिंग केल्यामुळं जो कलर आहे आंब्याला जो कलर आहे तो असा सगळा एकसारखा कलर आला आहे. जसं बाजारात आता मार्केटमध्ये इतरेलमध्ये पिकलेला आंबा असतो जो पूर्णपणे पिवळा एकसारखा झाला असतो, त्या पद्धतीने आता कोणतीही आपण ह्याच्या त्यावर प्रोसेस केली नाही. फक्त हे जे बॅगिंगचा खर्च आपण केलेला असतो जवळपास एका फळाला दोन ते अडीच रुपयाचे असं अडीच रुपये ह्याला क खर्च येतो एका बॅगिंगला. पण याचा केलेला फायदा म्हणजे त्यावर चिकटा पडत नाही, फळमाशीचा प्रादुर्भाव होत नाही आणि कलर जो आहे तो सगळा एकसारखा चांगला येतो. त्यासाठी बॅगिंग करणं खूप गरजेचं असतं. थोडं खर्चिक आहे पण नक्की केलेला कधी पण चांगलं. तर आता या आंब्याची तोडणी आपण करतोय आणि असे चांगले नॅचरली पाड आलेले आंबे जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. संपूर्ण महाराष्ट्रात आपण नैसर्गिक पिकलेले आंबे पाठवत असतो आणि आंबे साईज सर्वसाधारण दोनशे, अडीचशे, तीनशे ग्रॅम ह्या साईजची राहते. आणि आंबा जर बघितलं तर पूर्ण तुमचा हा आता विदाऊट बॅगिंगचा आंबा आहे, तरी पण ह्याला कोणताही डाग नाही किंवा काय नाही. एक्सपोर्ट क्वालिटीचा आंबा आहे. बऱ्याच ठिकाणी जे बाजारात आंबे येतात, आता काय विषय काय राहतो, जे असे किरकोळ विक्री करतात त्यावेळेस रेटचा विषय येतो. तुम्ही जर बाजारात गेला तर तुम्हाला शंभर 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 सव्वाशे दीडशे रुपयाने आंबा मिळतो, पण तोच आंबा आमच्याकडे आला तर आम्ही दोनशे रुपये सांगतो, अडीचशे रुपये सांगतो. तर त्याचा फरक काय असतो, ज्यावेळेस बाजारात आलेला आंबा जो असतो तो व्यापारी एक्सपोर्ट जो बागा बागा घेतात, गुत्त्या बागा घेतात, त्यातला चांगला माल खरेदी करून ते बाहेर पाठवतात आणि रोज राहिलेला तीन नंबर क्वालिटी आहे जो कच्चा आहे तो काढून तो इतरांमध्ये पिवळा करून विकला जातो. त्यामुळे त्याची किंमत कमी असते. पण तुम्हाला जर असा शेलका आंबा, सिलेक्टेड चांगला आंबा जर पाहिला असेल तर नक्की तुम्हाला जास्त पैसे तर मोजावे लागणार आहेत. तर असं तुम्हाला कोणाला आंबे लागणार असतील तर नक्की खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.